नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुमचं जेवण पाणी झालं असेल तर मला सांगा कमेंटमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी तुम्हाला एका अशा चिमणीचे अंडे दाखवणार आहे, जे अंडे तुम्हाला जर गवसले तर तुम्ही श्रीमंत देखील होऊ शकता. तर मला गवसलेले आहेत, तर चला मी मित्रांनो त्याच अंड्याकरती जात आहे कोंबडीच्या म्हणजे चिमणीच्या. तर चला तुम्हाला दाखवतो देखील कसे असतात. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे त्या चिमणीचा खोपा आणि हे पळसाच्या झाडावर तिने केलेला आहे खोपा मित्रांनो. आणि या खोप्यामध्ये ते अंडे आहेत, जे अंडे कोणाला जरी गवसल्यास ते माणूस श्रीमंत होते. तर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगतो की या जे चिमणीचा खोपा गवसल मात्र त्याच्यामध्ये अंडे गवसणार नाहीत. तर याच्यामध्ये अंडे आहेत. चिमणी माझा कलमा ऐकून उडून गेलेले आहे आणि हे फार उंच आहे माझ्या हातापेक्षा सुद्धा. माझा नेमकीच हात म्हणजे बघा मित्रांनो, चिमणी उडून गेलेली आहे, बघू शकता तिकडे उडून गेलेली आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या खोप्यामध्ये फक्त चिमणीच राहत नाही, चिमणा देखील राहतो, म्हणजे नर मादी राहतात, जोडपं राहते. तर मी जे सुरुवातीला आलो होतो ना की नमस्कार म्हणून, तेव्हा चिमणी उडून गेली होती माझा कलमा ऐकून. आणि आता मी असा खोप्याला हात लावत होतो तेव्हा चिमणी गेली का चिमणा गेला माहीत नाही, मात्र अगोदर देखील एक चिमणी उडून गेलती आणि आता एक चिमणी उडून गेलेली आहे. म्हणून याच्यामध्ये दोन राहतात, दोन हे राहतात, चिमणी बिक आणि चिमणा बिक, म्हणजे नर मादी. उशीर न करता मी तुम्हाला हे चिमणीचे जे अंडे असतात कसे असतात ते दाखवतो. आणि हे सहजासहजी कोणाला गवसत नाहीत, मला गवसलेले आहेत. तर बघू शकता असा एवढूसाच हे असते, त्यांना जाण्यासाठी ह्या चिमण्या देखील एवढूशाच असतात, त्यांनी पीक केलेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, हे आहेत चिमणीचे अंडे, बघू शकता कसे चिमणीचे अंडे आहेत मित्रांनो. आणि हे चार अंडे आहेत. तर ही जे चिमणी आहे तर टोटल किती अंडे देते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, ही चिमणी टोटल पाच अंडे देते. तर ते या चिमणीचे एक अंडा द्यायचा राहिलेला आहे. तर बघू शकता मी सर्व खोप्यामधले अंडे बाहेर काढलेले आहेत, बघू शकता. आणि हे अंडे दिसायला पांढरे असतात. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी चिमणी आहे तर यांचे पिले उडून जरी गेले खोप्याच्या बाहेर तरी देखील हे चिमणा आणि चिमणी या खोप्यातच राहतात. तर बघू शकता मित्रांनो, हे चिमणीचे जे अंडे आहेत तर तुम्ही आता बघून घेतलेले आहेत, बघून घ्या परत एकदा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अंड्यातून जर पिले जरी निघले ना तर पिले उडून जातील मित्रांनो आणि खोपा सोडून देतील. मात्र हे जे चिमणा आणि चिमण्या आहे जोडपं, तर हे उडून जात नाही मित्रांनो. आणि आपल्या चिमण्या कसा म्हणजे फक्त अंडे देण्यासाठीच खोपा करतात, राहण्यासाठी नाही. तर ह्या चिमण्या तशा करत नाहीत. ह्या राहण्यासाठी देखील हेच खोपा करतात आणि अंडे देण्यासाठी सुद्धा खोपा करतात. बाराही महिने ह्या चिमण्या ज्या राहतात खोप्यामध्येच राहतात. तर बघू शकता असे पिले म्हणजे अंडे आहेत. तर पिले जर झाले मित्रांनो या अंड्यातून बाहेर निघले तर मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवेल परत एकदा. तर बघा कसं काय दिसत आहे तर अंडे. तर मित्रांनो तुम्ही म्हणसाल हे चिमणीचे पिले निघून गेल्याच्या नंतर चिमण्या कशाला घरट्यात राहतात, काही पण फेकायला म्हणत असाल तुम्ही, तसं नाही मित्रांनो, खरोखर राहतात. कारण की आमच्या शेळ्यांच्या घरावरती एक खोपा होता एका वर्षी, म्हणजे गेल्याच वर्षी. तर त्याच्यामध्ये चिमणीचे जे पिले आहेत तर ते उडून गेले होते आणि चिमणा आणि चिमणी राहू लागले तरीसुद्धा. तर चला मित्रांनो, हे जे चिमणीचे अंडे आहेत माझ्या हातामधले, तर मी तिच्या तिच्या घरट्यामध्ये ठेवून देतो. तर चला शेवटी मित्रांनो या या चिमणीचे मी अंडे जे आहेत तर तिच्या तिच्या घरामध्ये ठेवून दिलेले आहेत खोप्यामध्ये. आणि चिमण्या ज्या आहेत तर माझ्या आजूबाजूला ओरडत आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगतो की या चिमणीचं अंड कितीला जाते. एक अंड एका लाखाला जाते मित्रांनो. नाही नाही मित्रांनो, एका रुपयाला जात नाही हे अंड, कोणी खाताही नाही याला आणि कशाचं कामे देखील येत नाही. हे फक्त एरी म्हणलं होतं मी. तर चला जाऊयात घरी आणि भाकर मेकर खाली का नाही मला सांगा. भाकर मेकर खा, खुश राहा, बिंदास राहा. धन्यवाद.